Ambernath मधून अतिशय धक्कादायक दृश्य समोर आली आहे, ज्यामुळे आता विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. Ambernathमध्ये धावत्या स्कूल व्हॅनमधून विद्यार्थी पडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दृश्य आपण Saam टीव्हीच्या स्क्रीनवर पाहतोय. एका व्हॅनमधून अचानक दरवाजा उघडला गेला आणि त्यातून विद्यार्थी खाली पडलेत. Ambernathच्या फातिमा शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन सोमवारी एक खाजगी स्कूल बस विमको नाक्याच्या दिशेने जात होती. नेताजी मार्केट परिसरात अचानक भरधाव स्कूल व्हॅनच्या डिक्कीचा दरवाजा उघडला आणि त्यातून दोन विद्यार्थी रस्त्यावरती पडले. धक्कादायक बाब म्हणजे स्कूल व्हॅन चालकाचा हा प्रकार लक्षातही आला नाही आणि तो तिथून निघून गेला. मात्र मागून येणाऱ्या एका रिक्षा चालकानं हा अपघात पाहून रिक्षा थांबवली आणि त्यानंतर गंभीर जखमी झालेल्या दोन्ही विद्यार्थ्यांना रुग्णालयात नेत त्यांच्यावरती उपचार करण्यात आले. हे विद्यार्थी पडले त्यावेळेस मागून जर एखादा ट्रक आला असता तर नेमकं काय घडलं असतं याचा विचारही केला जाऊ शकत नाहीये. स्कूल व्हॅन चालकाच्या बेजबाबदारपणामुळेच हा अपघात घडला असून आता यानंतर तरी खाजगी अवैध स्कूल व्हॅन चालकांवरती कारवाई होणार आहे का असा संतप्त सवाल पालक वर्गातून विचारला जातोय.
माझ्या पुढे ती व्हॅन चालली होती आणि चालू गाडीमध्ये डिक्की उघडी होती, ते दोन पोरं पडले आणि ते पोरं पडले त्याच्या मागे मी उभा होतो. मी गाडी आडवी उभी लावली रस्त्याच्या मध्ये आणि ते दोन पोरांना उचललं, मग व्हॅनवाला पुढे गेला. तो सुसाट चालला होता, डिक्की उघडली, डिक्की उघडली तशी ती पोरं खाली पडली आणि त्याच्या मागे मी होतो. मी सी एन जी भरायला येत होतो इकडं.
पडल्यावर सुद्धा तो ड्रायव्हर पुढे निघाला होता. आम्ही त्यांना म्हणलो की हॉस्पिटलमध्ये घे, तो हॉस्पिटल करताही थांबला नाही. शेवटी आम्ही गाडीचा पाठलाग करून ती गाडी थांबवली. त्यानंतर ते मुलं इथं आम्ही आणून ॲडमिट केलेले आहेत. नाही, कारवाई झालीच पाहिजे ना, कारण की हे त्यांचं रोजचं झालेलं आहे. ओव्हर सीट भरायचं. आता या गाडीमध्ये कमीत कमी बारा ते पंधरा विद्यार्थी होते आणि सोबत दोन लेडीज पण होत्या. जर दोन लेडीज असून सुद्धा जर हे लहान लहान मुलं पडत असतील मग यांची सुरक्षा कुठे आहे, हा प्रश्न आम्हाला विचारायचा आहे. स्कूलची पण तेवढी जबाबदारी आहे की आपला विद्यार्थी शाळेत असो किंवा शाळेच्या बाहेर असो, तो घरेपर्यंत पोहोचत नाही, ती ती जबाबदारी ती शाळेचीच असली पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.